नमस्कार सर्वांना, मी Jayashree Patil. आज मी चिकनची रेसिपी करणार आहे. सुक्कं चिकन बनवणार आहे मी. चला सुरू करूया. हे चिकन धुवून घेतले स्वच्छ आपण. टोमॅटो कापून घेतले दोन तीन दोन तीन कांदे कापून घेतलेत, थोडंसं खोबरं, आलं थोडंसं आणि लसूण आणि कोथिंबीर आणि असा वाळा मसाला घेतला. यो तमालपत्र घेतले, धने घेतले, जिरं घेतले आणि लवंग आणि दालचिनी. चला आपण सुरू करूया. आता तेल टाकून घेते. आता थोडंसं जिरं टाकते, तमालपत्र, चिकन टाकून घेते. आता हळद टाकून घेते, मीठ टाकते. हळद मीठ टाकले. आता चांगलं परतून घेते. त्यात न पाणी टाकता हळदी मिठामध्ये वाफलून घेते. झाकण ठेवते. आता इकडे चिकन वाफलायला ठेवलंय, तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. पहिले वाळा मसाला भाजून घेते. कांदा भाजून घेते. आता सगळं असं भाजून घ्यायचं छान, म्हणजे आपला सुक्कं चिकन छान होते. आता आपण चांगलं भाजून घेऊया. आता हे लाल होईपर्यंत कांदा भाजायचा चांगला. कांदा चांगला आता भाजून झाला आपला. आता खोबरं टाकून थोडं भाजून घेते.
बघा आता कलर बदललाय थोडासा, गुलाबी झालाय रंग कांद्याचा. आता मी टोमॅटो टाकून घेते. सगळ्यातच भाजते सगळं, आलं, टोमॅटो, लसूण सगळं भाजून घ्यायचं, म्हणजे आपला मसाला छान होतो. सगळं भाजून घ्यायचं. कोथिंबीर टाकते थोडी, काढून घेते आता. आणि मग थंड झालं ना मग आपण वाटण करून घेऊया. चिकन शिजलं का बघू आपलं. आता न पाणी टाकता एवढं पाणी सुटलं वरती, मिठाचं शिजलं शिजलं आता चिकन. आता वाटण करून घेते. आता मसाला आता घेतला असा मी बारीक करून. आता आपण सुक्कं करून घेऊया. तेल टाकते जरा, भरपूर टाकते जरा. काळ्या मसाल्याच मी करणार आहे चिकन सुक्कं. काळा मसाला घेतलाय आणि थोडासा गरम मसाला घेतलाय, टाकून घेते आता. हे आपला मसाला बारीक केलेला मसाला टाकून घेते. चांगला आता तेल सोडलंय आता मसाल्याने. आता ह्यात मी चिकन टाकून घेते. पाच मिनिटं झाकून ठेवते जरा. झाली आता माझं भाजी करून. काळ्या मसाल्याचं झणझणीत चिकन, मस्त वास सुटलाय.
झणझणीत चिकन झालं तयार. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.